ज्यांच्या प्रतिमेला सुद्धा मंथन करतो सहा जानेवारी हा पत्रकार दिवस म्हणून आहे आपण साजरा करतो आणि आज या मराठी पत्रकार संघाच्या या कार्यक्रमाला आवडून मला बरोबर सर्वप्रथम पत्रकार संघाचा मी आभार मानतो आणि या निमित्ताला आयोजित करण्यात या पत्रकार संघाचे अध्यक्ष अंतिरी साहेब वैद्यसाहेब उपस्थित सर्व पत्रकार बंद जिल्ह्यातील पत्रकार संघातील वेगवेगळ्या शाखांचे पदाधिकारी यांना मी आजच्या या तर दिनाची शुभेच्छा पत्रकार दिवस म्हणून आपण साजरा जेव्हा करतो तेव्हा हा दिवस आपल्या दृष्टीने एक विचार मंथनाचा दिवस असतो म्हणजे एखाद्या व्यक्तीचं आपण जेव्हा आपल्या क्षेत्रातून कार्यात आपण वापर करतो आणि त्या अनुषंगाने आपण त्या निमित्तानं विचारमंथन करत असतो की महाराष्ट्राच्या या महाराष्ट्रामध्ये समाज सुधारकांची ही भूमी या भूमी महाराष्ट्रातील अनेक योजनांना जन्म दिला आणि या योजनांचा जन्म दिली देशाने त्याचा अनुकार करून देशातल्या अनेक योजना सुरू झालेल्या आहेत आपण पाहतो असा हा आपला एक देशाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगतीच्या पथात असलेला हा प्रथा आज आपण पाहतो की सहा जानेवारी अठराशे बत्तीस मध्ये दर्पण या मराठी वृत्तपत्राला सुरुवात झाली आणि बाळशास्त्री जांभेकरांनी सामाजिक सुरुवात म्हणून या पत्रकारितेची सुरुवात केली आणि काळानुरूप पत्रकारितेमध्ये आपल्याला बदल होताना झालेले दिसतात आज आपण पाहतो की वृत्तपत्राचा काळ सोबतच अलीकडे आता समाज माध्यमांचा काळ आलेला आहे म्हणजे मानव हा जसा पृथ्वी तलावचा प्राणी आहे त्याला जी बुद्धिमत्ता आहे ती एक नैसर्गिक आहे आणि या देणगीचा आपण वापर आपल्याला असलेली देणगी आपण आपल्या कृतीमत्तीने आपण त्याचा वापर करत असतो अलीकडचा आपण पाहतो की कृत्रिम बुक्तिमत्ताचा सुद्धा वापर सुरू झालेला आहे त्याला दोन बुद्धी बुद्धिबद्धी मिळालेली आहे वेगवेगळ्या माझ्यातून आपल्याला माहिती आपल्याला उपलब्ध होत आहे आणि त्याच्या आधारावर आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करताना आपल्याला दिसतोय त्या माहितीच्या आधारावर आपल्याला आपली पत्रकारिता विस्तारताना दिसत आहे आज आपला जिल्हा महाराष्ट्रातील हे चार जिल्हे मग त्याच्यामध्ये नंदुरबार आहे आपला महाराष्ट्र आहे विदर्भात वाशिम आहे चर्चिरो आ, okay. ते चार जिल्हे देशातील एकशे बारा जिल्हे हे केंद्र सरकारच्या नीती आयोगाने मागास जिल्हे म्हणून ओळखले okay. आहे त्यानंतर जो मानवी विकास निर्देशांक आहे त्या आधारात जिल्ह्याचा मागास ते कोण जपून या एकशे बारा जिल्ह्यामध्ये केंद्र सरकारच्या नीती आयोगाच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम योजना राबवण्यात येत आहे तर आपल्या जिल्ह्याला हा जो काही मागास ते डाग लागलेला आहे ते दुसऱ्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी करतायत त्याला आपली जोर मिळाली की कुठल्या गोष्टी आपला जिल्हा मागे आहे आपण आपल्या माध्यमातून तो जर लोकांपर्यंत पुढे आणला आणि प्रशासनाच्या शासनाच्या लक्षात आणून दिलं तर सरकारला उपाययोजना हो करण्यास आपल्या माध्यमातून होत असते आपण त्या समाजाचा एक का। घटक आहोत कारण लोकशाहीमध्ये पत्रकारितेला चौथा स्तंभ मानला आणि चौथा स्तंभाची भूमिका समाजामध्ये अतिशय महत्वाची आता आपण बघतो की ही पत्रकारितेचा वापर चांगला पण होतो वाईट पण होतो काळ बदलला आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर पत्रकारितेमध्ये व्हायला लागला आणि लोक त्या पत्रकारितेच काही जण चांगला वापर करायला लागले तर काही वाईट होऊन समाजाचं मन निश्चित करण्याचं काम सुद्धा करू आहे अलीकडे आपण एक म्हणजे तुम्हाला आवाज सांगतो की अलीकडे एक माननीय मुख्यमंत्री महोदयांचा व्हिडिओ आपण पाहिला असेल त्यांनी विधिमंडळामध्ये नक्षलवादाच्या विरोधात एक स्टेटमेंट केलं आणि समाजामध्ये काही तरी समाज कंटक नोकर असतात तर समाजाचे मन कलुषित करण्याचं काम करतात नेमकं त्याच्यामधलं तुम्हाला एक होता काहीतरी एक वेगळं करून समाजामध्ये धुळी काम त्या व्हिडिओनं केलं आणि अनेक लोकांनी मग ती चांगली असो वाईट असो सर्वांनी वेगवेगळे आपापल्या पर्यंत तो व्हिडिओ थोडा समोर शेअर केला की त्याच्या मागची खाता जाणं सुद्धा केली ते असे प्रकारे होऊ दे की या क्षेत्रामध्ये सुद्धा आपले बांधव काही चांगल्या पद्धतीने काम करतात तर काही त्याचा दुरुपयोग करतात आपण दिसतो अतिशय सत्स वेटपुद्धीचा आपण वापर करून की आपण एक जबाबदार या समाजाचं नागरिक आहोत आपण त्याचा चांगल्या प्रकारे वापर केला पाहिजे ही भावना प्रत्येकाने लक्षात घ्यायची पाहिजे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक शासनाचे उपक्रम असतील योजना असतील अभियान असतील सुरू आहे पण परांडा असेल मोरगा असेल तुळजापूर असेल भूम असेल वाशी असेल या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या सरकारच्या अनेक उपाययोजना अभियान सुरू आहे मी तुम्हाला विनंती या माध्यमाला आपल्या माध्यमातून प्रश्न जर कुठे चांगलं काम होत आहे त्याची यशोगता करावी किती यशोगता तालुक्यातील प्रेरणादायी कशी करावी या दृष्टीनं अनेक आपल्या प्रेरणा त्या माध्यमातून घेते आपण अशा पद्धतीची सकारात्मक विकासात्मक पत्रकारिता करण्याचं काम आपल्या नेतेच्या माध्यमातून आपण केलं पाहिजे समाजात जे चुकीच्या गोष्टी आहेत त्याला आपण समोर आलेलं पाहिजे त्यावर प्रतिबंध कसा असेल समाजामध्ये काही दुरी निर्माण होते ती कुठेतरी थांबली पाहिजे समाज अशा बाबतीत मागे जर आला असेल तर त्याला सदर करण्याचं काम आपल्या माध्यमातून केलं पाहिजे की समाजाचं वातावरण हे शांत आणि चांगलं कसं काय होतं हे करण्याचं काम पत्रकारांचं आहे जरी समाजात वेगवेगळे घटक अशा पद्धतीने चुकीचं काम करत असेल तर त्याला पाठवंतर घालण्याचं काम सुद्धा पत्रकितीच्या माध्यमातून आपण करू शकता जे विकास पत्रकारिता आहे त्याला आपण एक चांगल्या प्रकारे बोललेलं पाहिजे की एक आदर्श पत्रकारिता आपले विद्यार्थी काय होईल आपल्या लेखीच्या माध्यमातून असेल आपल्या वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून असेल ती लोकांपर्यंत सर्वसामान्यांपर्यंत शासनापर्यंत